देऊ फक्त छन्नी आणि हातोडीने काम केलेलं बाबा ह्याच्यावर. कसं काम केलं असतं बघ, कसे कोरले असतं. जरा परेशान झालं. पकड शरूला, पकड पकड शरूला. तिला पप्पा सोबत चालायचंय.
होय.
तर नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही आता आम्ही आलो लेण्याद्रीला. देव कुठे? शरो शिरा आता वर चढायचंय.
आलोच म्हणजे आता वरी चढायचंय.
गाडी पार्किंग केली, आता निघालो.
ऊन आता भरपूर चाललंय, दुपारचा टायमिंग आहे त्याच्यामुळे ऊन भरपूर लागायला लागले.
खूप खूप लिहून लागायला लागले.
हे हात लावला बाळा इकडे चल.
हे बघा पूर्ण दुकानात इकडं मंदिरच खालचे. आता इथून सुरुवात करायची आपल्याला लेण्याद्री गणपती. हा घे ना धर.
आता उषा म्हटली प्रसाद घेऊन, तर फुलं हराळी घेतले. आता निघालो आता गणपतीकडं.
अष्टविनायकापैकी हा एक आहे ना. चला आता बघू, पायऱ्या लय भरपूर वर जायचं आता अजून. काय म्हणली?
हजार रुपये
हा जाऊ का मी बसून?
तर ज्या लोकांना पायऱ्या चढून वर जात येत नाही, जे लोक वयस्कर आहेत त्यांना दर्शन करायचे गणपतीचं, तर ह्या आहेत ओढ्या. तर एका माणसाला हजार रुपये लागतात, तीनशे चाळीस का काहीतरी पायऱ्यात वाटतं, तर त्यासाठी वापरतात ते.
रुपये. उशाला म्हणलो मी बसायचं का? हे उषा बसते का?
तुम्हाला इथं काम हुडकावं लागेल.
<laughs> तर कंप्लीट अर्धा तास गेला तिकीट घरापाशी, कारण की गाडीमध्ये पाकिट राहिलं आणि तिकीट तर काढाच लागते.
चला काय ते
तर मग ऑप्शनलमध्ये का त्यांच्याकडे स्कॅनर होतं, त्यांच्याकडे स्कॅनर होतं पण ते ऑनलाईनचं स्कॅनर होतं, त्यात माहिती ते भरायला लागते, त्यामुळे टाईम लागला. आणि उशाला तोपर्यंत जरा परेशान झाली उषा पण.
मी कशाने परेशान झाले, मी बसले आराम केला.
आता शिरो बघा तिथं बसली ही इथं.
चल ना बाळा,
बरं तिला, बरं मी आणतो तिला. हे धर.
चल ना ग बाळा.
हात धरा म्हणते. तिला पप्पा सोबत चालायचंय.
होय.
त्याला घे पप्पी दे नाही.
श्री तुला भीती वाटते?
हम्म.
तर ह्या साईडला भरपूर माकडं, हे बघा झाडावर पण चढतात, पण परेशान जास्त करीत नाहीत. जर हातामध्ये जर पिशवी दिसली तुमच्या तर ते माकडं घेऊन जातात. मग त्यांना वाटतंय काहीतरी खायला आहे त्यामध्ये, त्यामुळे ते पिशवी घेऊन घेऊन जातात आपली. त्यामुळे जाताना व्यवस्थित जायचं, फक्त हातामध्ये मोबाईल ठेवू नका फक्त तुम्ही.
आलं जवळ आहे आता. हे का असं की सरळ गेलं की
तर हे बघा ह्या साईडला पूर्ण लेण्यात बघा, ह्या समोर दिसत बघा, पार इथपर्यंत पार तिथपर्यंत लेण्यात. आता जाऊत आपण वर, चला.
अजून एक आलं. लय माकडे तिकडे का नाही?
लई झाडावर एक
हम्म.
तर मा माझ्या हातात पिशवी होती, शेवटी घेतलीच माकडाने हिसकावून. बघा ते हरळे खात होते त्यातली तो.
बघ आपला प्रसाद खाल्ला त्यांनी सगळं.
पावला देवाला.
<laughs>
काय झाले? शांत बस.
मग आपण असं नाही, इथं इथं यायचं नाही.
हे बस झालं, उठा त्याच्या पुढे.
थांब थांब
घे प्रसाद.
घ्या. <laughs> बस शरूली घाबरली होती का रे बाब्या? कुठे गेलं ते?
माझ्याकडे द्यायचं होते.
शरू पळूनच गेली असती.
नाही तर एक छप्पर मारली असं म्हणून. एक कुठं नाव केलं मागं.
कुठे गेलं तिथं बसले? बघा आमचा प्रसाद नेलता माकडाने सगळा.
लपून ठेवा, दाखवा माझ्याकडे.
रागाने बघत होतो, मला वाटलं हानते काय का माझ्या कानाखाली.
बिचारू सारखं माझं पाहिजे मला.
<laughs>
एक पुढे काय पुढे चलतंय.
आपला प्रसाद नेलता, आता शरूने प्रसाद लपून ठेवला. कुठे ठेवला बाबा दाखव? शरू कुठे लपला दाखव? बघा लपून ठेवला तिने येडीने.
सगळ्यांना देतात बाळा.
शरू ते कपडे सगळं तुला घेऊन जाईन ते आता.
तर आता उषा लय थकून गेली, दम लागला सगळा. मी पुढं आलोय आता. काय सकाळपासून आता निघालो, बाहेरच येत आम्ही आता.
चल शरू.
तुमच्या मागे पण आहे बर का, मोबाईल जायचा.
नाही रे मोबाईल पॅक.
मोबाईल कसं खाली?
हा मग तिने मोबाईल न्यायला घरी द्यायचा तर.
मोबाईल नसते काय ह्याला काय वाटतं ते येतं का? ए मम्मी,
पकड शरूला, पकड पकड शरूला.
तर इथं एवढ्या भागात एवढे माकड आहेत ना, भरपूर माकड आहेत, पण अजिबात कुणाला त्रास देत नाहीत, मारीत नाहीत, काय करीत नाहीत. त्यांना फक्त खायला आणि पाणी दे, पाणी दिलं आणि प्यायला शांत बसतात ते.
आता आम्ही पाणी दिलं ना ह्याच्या म्हणा तो शांत बसले.
भरपूर माकड तिकडं. अं, पाणी दिलं तर शरूने प्यायला त्यांना, त्यामुळे ते शांत बसले असं शरू म्हणते. पण अजिबात त्रास नाही यांचा काहीच.
दिसतंय ना खाल्ला पाहिजे.
माकडेच माकडे तिकडे.
हं, खायला पाहिजे यांना.
आमच्या हातातून बसला आहे.
हं, आमच्या हातातला प्रसाद घेतला होता, शरूच्या हातातला प्रसाद. भरपूर माकडं आहेत बघा, लोकांना काहीच क- त्रास देत नाही, काय नाही, अजिबात नाही.
दिसतंय ना खाऊ पाहिजे,
हम्म.
दिसते माकडे पिल्ले.
खाल्लं पाहिजे. काही खंच घेते, खंच पाणी पिते, मग शांत बसते.
हा
हम्म.
भांडण
हा मोठा दिसतोय.
भांडणं करीत नाहीत, काय नाही करीत. बघ बारकाले पिल्ले पण किती मोठे तू,
हा.
बाकल पिल्ली का नाही?
बारकाले पिल्ले पण भरपूर आहेत का नाही.
हा, बाकल पिल्ली आहे का छोटी का नाही का नाही?
हम्म. हम्म.
तो चलो फायनली आ गए ऊपर लेण्याद्री. चल देऊ. सर ये देख फोटो काढू. हे बघा बौद्धकालीन लेणी ह्या ला स्तूप म्हणतात, स्तूप स्तूप. फक्त छन्नी आणि हातोडीने काम केलेलं बाबा ह्याच्यावर. कसं काम केलं असतं बघ, कसे कोरले असतं डोंगरात.
तर आता आम्ही आलोत मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये, जिथं गणपती विराजमान आहेत. हा डोंगराचा भाग आहे वरचा. हा पूर्ण मंदिर पूर्ण दगडामधलं मंदिर आहे पूर्ण.
लेण्याद्री कुठल्या वर्षी हा एकदम जवळ आहे हा. हे बघा अखंड आहे, याला पिल्लर नाही का नाही, इथून पर्यंत तिथपर्यंत पूर्ण. ह्या पण ह्या पण लेण्याच होत्या बुद्धकालीन. हे लेण्या पूर्ण लेण्या ह्या साईडला पण भरपूर आहे अजून. तर शरू आमची ना इथून तिथून एकटी चालली, एकटी. होय उषा चालली का ना ग? अहो ग माझा. हे पूर्ण लेण्या ह्या साईडला पण बऱ्याच ठिकाणी अजून. हे उषा इकडं
आणि हे बत्ता होता मुलगीचा.
फार तिथपर्यंत कोपऱ्यापर्यंत. काय
वरून गेलं.
वरून रस्ता नाही ना. तर हे आपला भाग.
खालून गेलो असतो रे.
आपली गाडी कुठे दिसते का बघा.
हा ते बघा बाबा, त्याच्या चार बांधले.
हा काय दिसत नाही मला बघ. दमन तर बाबा. काय आलं उषा?
ती म्हणती वरी म्हणलं तुला जायचं तर जा.
काय वर नाही देऊ, काय नाही बाबा वर.
जा जा नाही चढा चढा.
हम्म तर चला आता दर्शन झाले, आता निघालो आम्ही घरी. चला.
गार्डन ना.
डोंगरामध्ये कोरलं बघा बुद्धकालीन लेण्या आणि मध्ये आहे गणपती.
माहिती का पप्पा?
तर आता आम्ही आलोत खाली गणपती दर्शन करून. लेण्याद्री गिरिजात्मका. तर आता निघालोत घरी. चला बाय.